नमस्कार मित्रांनो, हे बघा मी तुमचा मित्र परमेश्वर. काय झालं मित्रांनो, आज तुम्हाला सगळ्यात मोठी आनंदाची बातमी द्यायचं आज कारण असे की तुमच्या सगळ्याच्या मेहरबानीनं, आशीर्वादानं किंवा सपोर्टमुळं म्हणा, माझे झाले ते 1000 Subscriber पूर्ण. त्यासाठी माझ्याकडून सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून अभिनंदन, आभार. तुम्ही एवढा सपोर्ट केला आणि आता मला 1000 Subscriber माझे कंप्लीट करता आले. त्याच्यामुळं खरंच खरंच सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीचा मी मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, आज बघा लय दिवसानंतर आलो शेतामध्ये आणि कशी वाटती सरकी बघू शकता पाठीमागं तुम्ही. तर अशा प्रकारची ही सरकी आहे मित्रांनो. काय थोडं पाठीमागं पाणी लागलं होतं, पाऊस जास्त असल्यामुळं विहीर उकळली आणि पाणी लागले. तशाही परिस्थितीत सरकी आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, कशी वाटते सरकी नक्कीच कमेंट करून सांगा. बाकी तुम्ही म्हणलात तर तिला कैऱ्या भरपूर आहेत, अगदी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा केवढ्याला कैऱ्या झाल्यात तिच्या. हे बघा मस्तपैकी अशा कैऱ्या लागल्यात, खूप साऱ्या एका एका झाडाला कैऱ्या आहेत. तर कशी वाटते सरकी सांगा नक्कीच कमेंट करून. बघू शकता तुम्ही अशा प्रकारची सरकी आहे मित्रांनो. तर बऱ्याच दिवसापासून मोठा blog असा बनवलाच नव्हता. त्या दिवशी एक बनवला होता तुरीच्या शेतामध्ये, त्याच्यानंतर मध्ये पोळा, गौरी गणपतीचं, म्हणजे अशाच राड्यात घराकडून रानाकडे शेताकडे आलोच नाही मित्रांनो. खूप चिखल आहे इकडं, त्याच्यामुळे येता नाही आलं. आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही असा ऊस आहे, ऊस बी बघा केवढा झाला आहे. तर चला म्हणलं आज तुम्हाला दाखवा सगळं काय कंडिशन आहे. तर आहे मित्रांनो अशा प्रकारचं चालतंय थोडंफार शेतीची कामं. आणि तर अशा प्रकारचा ऊस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सध्या 22-25 कांड्यावर आहे, 25-25 30-30 कांड्यावर अशा प्रकारचा ऊस आहे. आमच्याकडे पाऊस भरपूर आहे, तुमच्याकडे कसं काय सांगा कमेंट करून. आता 2 दिवसापासून उघडला आहे समजा, ऊस बी पडला आहे खूप हवानी. आणि बाकी नवजून तुमचं काय चाललं आहे ते बी नक्कीच सांगा. चला एक शेजारी तिकडे आवाज दिले, काय म्हणतात बघू. तर आजचा आता हे blog इथंच थांबू, छोटासाच बनवला मित्रांनो तुमच्या सगळ्याचे आभार व्यक्त करण्यासाठी. तर आता आजचा blog इथंच थांबू. असंच सपोर्ट करा. पुन्हा चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करा. तर पुन्हा एकदा मनापासून सगळ्याचे आभार, धन्यवाद.
आणि सगळ्याची अनुमती घेऊन आजचा व्हिडिओ इथंच थांबवू. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.